राज्यात चालू असलेलं बांधकाम कामगार योजनेचं जे काही अधिवेशन आहे ते अधिवेशन आता संपलेलं आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये ते अधिवेशन अजूनही संपलेलं नाही. संपल्यावरती बांधकाम कामगारांसाठी प्रत्येक जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या प्रकारचे नवीन नियम आले आहेत आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये ते अधिवेशन संपल्यानंतर वेगवेगळे नवीन नियम येणार आहेत. पण यामध्ये अख्ख्या राज्यात एकच सगळ्यात मोठी आनंदाची चर्चा चाललेली आहे, ती म्हणजे बांधकाम कामगार स्कॉलरशिप अधिवेशन नंतर आज आनंदाची बातमी आलेली आहे. आता काही जिल्ह्यांमध्ये अधिवेशन हे संपलेलं आहे आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये आनंदाची बातमी आता सुरू झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये नक्की ती आनंदाची बातमी केव्हा येणार व अधिवेशन कधी संपणार याची संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहे. पण नक्की बांधकाम कामगार स्कॉलरशिप धारक कामगारांना कोणती आनंदाची बातमी आलेली आहे त्याचा एक विस्तारित जी आर समोर आलेला आहे. तो संपूर्ण जी आर पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर महाराष्ट्र राज्यात जे काही अधिवेशन चालू होतं बांधकाम कामगार योजनेचं, यामधील एक शासन निर्णय बाहेर आलेला आहे. हा आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आजच्याच दिवशी हा शासन निर्णय आपल्या समोर महाराष्ट्र सरकारने आणलेला आहे, ज्याचा विषय होता की बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजनेमध्ये अधिवेशन संपल्यानंतर रक्कम खात्यात जमा होण्याबाबत महाराष्ट्र सरकारने हा शासन निर्णय आपल्या समोर आज प्रस्थापित केलेला आहे. आणि यामध्ये बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी काय आहे की बांधकाम कामगार कल्याण मंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती योजनेबाबत शासन स्तरावर स्पष्टीकरण आपल्यासमोर महाराष्ट्र सरकारने दिलेलं आहे. म्हणजेच तुमचं जे अधिवेशन आहे ते अधिवेशन संपल्यानंतर कामगारांना या योजनेचा लाभ कसा होणार, जर त्यांचे फॉर्म पेंडिंगमध्ये असतील तर त्यांना काही प्रोसेस करावी लागणार का आणि प्रोसेस केल्यानंतर किती दिवसांमध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांची रक्कम जमा होणार, या संदर्भातील माहिती महाराष्ट्र सरकारने राज्यातील कामगारांसाठी दिलेली आहे. प्लस ही माहिती तुम्हाला जी महाराष्ट्र सरकारने दिली, प्लस एक आनंदाची बातमी देखील दिलेली आहे आणि ती आनंदाची बातमी देखील आपण या माहिती समजून घेतल्यानंतर पाहणार आहोत. आता तुम्हाला माहिती देण्यात येत आहे की शिष्यवृत्तीच्या अर्जांना मंजुरी देण्यासाठी मंडळाचे अधिवेशन आयोजित करण्यात येते. म्हणजेच तुमचे जे शिष्यवृत्तीचे क्लेम असतात ते जास्त दिवस पेंडिंगमध्ये राहतात किंवा ते अर्ज मंजूर होत नाही आणि हे अर्ज लवकरात लवकर मंजूर करण्यासाठी किंवा सरकारकडून मंजुरी देण्यासाठीच आपल्या मंडळाने अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं होतं. या अधिवेशनामध्ये पात्र विद्यार्थ्यांचे अर्ज तपासून त्यांना शिष्यवृत्ती मंजूर केली जात असते आणि हे अधिवेशन महाराष्ट्र सरकारने गेल्या एक ते दोन महिन्यांपासून चालू केलेलं आहे. या अधिवेशनाचा कालावधी हा तीन महिने होता आणि हे अधिवेशन आता संपलेलं आहे. आता हे अधिवेशन संपल्यानंतर संबंधित मजुरी आदेश काढले जातात आणि त्या आधारे विद्यार्थ्यांच्या खात्यात शिष्यवृत्तीची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू होते. पण या ठिकाणी नवीन अपडेट आहे आणि हे अपडेट दोन हजार चोवीस पासूनच चालू आहे, ज्यामध्ये बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जी काही स्कॉलरशिप असेल इयत्ता पहिलीपासून ते ग्रॅज्युएशन पर्यंतची, त्या स्कॉलरशिपची एक हजार रुपये रक्कम असो किंवा एक लाख रुपये रक्कम ही संपूर्ण कामगाराच्याच बँक खात्यामध्ये जमा होते. कुठल्याही प्रकारे विद्यार्थ्याच्या बँक खात्यात जमा होत नाही. ही अपडेट आपण जाणून घ्यायची. जी आरमध्ये उद्यापर्यंत ही दुरुस्ती येईल की विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये शिष्यवृत्तीची रक्कम जमा होणार नाही, ही आपल्या कामगारांच्याच बँक खात्यामध्ये रक्कम जमा होणार. ही अपडेट आपल्याला उद्यापर्यंत पाहायला मिळून जाणार आहे. आता महाराष्ट्र सरकारने शिष्यवृत्ती रक्कम जमा होण्याचा कालावधी सांगितलेला आहे की ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भराल आणि फॉर्मचं त्यानंतर व्हेरिफिकेशन केलं जाईल, म्हणजेच डॉक्युमेंटचं तुमची पडताळणी केली जाईल. ती पडताळणी झाल्यानंतर किती दिवस लागतील तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट होण्यासाठी आणि बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी. आता अधिवेशन संपल्यापासून साधारण तीस दिवसांच्या आत पात्र विद्यार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्याची कार्यवाही केली जाते. आता हे तीस दिवस तुम्ही फॉर्म भरल्यावर नाही, तुम्ही व्हेरिफिकेशन केल्यावर नाहीत, ज्या वेळेस तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट होईल, फॉर्म ॲक्सेप्ट झाल्यापासून पुढच्या तीस दिवसांमध्ये विद्यार्थ्यांच्या वडिलांच्या किंवा आईच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्याची कार्यवाही आता केली जाणार आहे. आणि काही प्रक्रियेमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या अपडेट देखील पाहायला मिळू शकतात, जसे की जर तुमच्या बँक खात्यामध्ये तेवढ्या दिवसांमध्ये पैसे जमा झाले नाही तर तुम्हाला या ठिकाणी एक नोटीस काढावं लागणार आहे की तुम्हाला जिल्हा सुधार केंद्र या ठिकाणी जाऊन या संदर्भातील माहिती घ्यावी लागणार आहे की कशा कारणामुळे तुमच्या बँक खात्यामध्ये तुमची रक्कम ही जमा होत नाही आहे. आता मी तर तुम्हाला सांगितलंय की तीस दिवसांमध्ये होणार आहे, पण काही प्रकरणांमध्ये अर्जाची तपासणी, जिल्हास्तरीय पडताळणी अथवा तांत्रिक कारणास्तव विलंब होऊ देखील होऊ शकतो. त्यामुळे मुदत ही पंचेचाळीस दिवसांपर्यंत देखील जाऊ शकते. कामगारांच्या बँक खात्यामध्ये त्यांचं फॉर्म ॲक्सेप्ट झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांमध्ये बँक खात्यात पैसे शंभर टक्के येतात आणि तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट होऊन पंचेचाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस झाले असतील तर तुम्हाला एकदा तरी जिल्हा सुधार केंद्र किंवा तालुका सुधार केंद्र या ठिकाणी जायला पाहिजे.
आता या ठिकाणी मंडळाने या अधिवेशनामध्ये तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा उचलण्याचं काम केलं होतं, तो म्हणजे बँक खाते क्रमांक व आधार लिंक योग्य असल्यास रक्कम लवकर जमा होईल, परंतु चुकीची अथवा अपूर्ण माहिती दिल्यास लाभ उशिरा मिळू शकतो. म्हणजेच जर कामगाराच्या बँक खात्याला म्हणजेच त्यांच्या बँक अकाउंटला जर त्यांचा आधार कार्ड लिंक असेल आणि योग्य कागदपत्र जर त्या ठिकाणी त्यांनी अटॅच केलेले असतील फॉर्म भरताना, तर रक्कम ही लवकर जमा होण्याची शक्यता आपल्याला सरकार देत आहे. परंतु चुकीची माहिती किंवा अपूर्ण माहिती जर दिली तर लाभ हा उशिरा मिळू शकतो आणि काही कारणांमध्ये लाभ मिळू देखील नाही शकणार. जर तुम्ही चुकीच्या प्रकारे फॉर्म भरला असेल, चुकीची कागदपत्रे देऊन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला लाभ उशिरा मिळू शकतो आणि काही वेळेस लाभ देखील मिळू शकणार नाही. श्रम व बांधकाम कामगार कल्याणकार विभागाने सर्व कार्यालयांना निर्देश दिले आहेत की पात्र विद्यार्थ्यांना वेळेत त्यांची स्कॉलरशिप बँक खात्यामध्ये जमा करा, जेणेकरून त्यांचा शैक्षणिक लाभ हा हुकणार नाही आणि त्यांना योजनेचा पुरेपूर वापर घेता येईल. श्रम व बांधकाम कामगारांनी हे तर सांगितलेलंच आहे की पात्र विद्यार्थ्यांना वेळेत शिष्यवृत्तीचा लाभ मिळावा यासाठी अधिवेशनानंतरची सर्व कार्यकाही जी काही कार्यवाही होणार आहे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवण्याची, कागदपत्रे पडताळणी करण्याची, ही काटेकोरपणे व पारदर्शक पद्धतीने पूर्ण करण्यात यावी असं श्रम व बांधकाम कामगार कल्याण विभाग महाराष्ट्र शासन आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांची नोटिसा काढत आहे आणि तेथील अधिकाऱ्यांना या संदर्भातील माहिती देत आहे. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत आता अधिवेशनानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक बांधकाम कामगाराला शंभर टक्के योजनेचा लाभ व्हावा असं महाराष्ट्र सरकार बघत आहे. आणि या व्यतिरिक्त काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. भेटूया पुढील महत्त्वाच्या आणि अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.